नाश्त्याला रोज तेच तेच खाऊन कंटाळा आला आहे का? मग आज आपण करणार आहोत खास मसाला आंबोळी. आंबोळीमध्ये फक्त तांदळाचे पीठ न वापरता अजून काही पिठे वाढवली आहेत, थोडा मसाला घातला आहे, त्यामुळे आंबोळी चविष्ट होते. चहाबरोबर नाश्ता किंवा जेवणासाठी पण बनवू शकता. तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ बारीक दळून आणायचं. गावठी घरचे तांदूळ होते ते पीठ वापरलेलं आहे. तुम्ही कोणत्याही तांदळाचे पीठ वापरले तर चालेल, पण सुवासिक बारीक तांदूळ असतात त्याचं पीठ नाही वापरायचं. रेशनचे तांदळाचे पीठ वापरलं तरी पण चालेल. आता हे आपण 3 वाटी घेऊया. उडदाची डाळ घेतलेली आहे अर्धी वाटी, ती आपण वाटून घेऊया. 3 वाट्या पिठासाठी अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची आहे. आता याच्यामध्ये पीठ वापरलं तरी पण चालेल, पण शक्यतो घरामध्ये उडदाच्या डाळीचे पीठ नसतं, यासाठी आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेऊया. 1 चमचा बेसन घेतलेला आहे, एक मोठा चमचा भरून घ्यायचा आहे. बेसन घातल्यामुळे आंबोळीला रंग चांगला येतो. आता हे उडीद डाळ आहे ती बारीक वाटून घेतलेली आहे, ती घालून घेऊया पिठामध्ये. उडीद डाळ घातल्यामुळे रंग चांगला येतो, चव चांगली येते आणि आपली आंबोळी तुटत नाही. तर उडीद डाळीला थोडासा चिकटपणा असतो, त्यामुळे आंबोळी आपली तुटत नाही. तीळ 1 चमचा घालूया, जिरे अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा, हिंग पाव चमचा, चवीपुरतं मीठ टाकूया. आता आपण मसाले घातलेले आहे, थोडंसं वेगळ्या पद्धतीने आपण आंबोळी करत आहोत. मसाल्यांची चव येते आंबोळीला छान. आणि याच्याबरोबर तुम्ही चटणी नाही केला तरी पण चांगली लागते, चहाबरोबर केला तरी पण आंबोळी चांगली लागते. आता पीठ मिक्स करून गेली, थोडं थोडंसं पाणी घालूया. आता एकदम जास्त पाणी नाही घालायचं, थोडं थोडं पाणी घालून पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जास्त पाणी घातलं तर गुठळ्या लवकर मोडत नाहीत. कमी पाणी घालून अगोदर गुठळ्या मोडून घ्यायच्या व्यवस्थित आणि मगच आपण उरलेलं पाणी घालूया. एकसारखं मी फेटत राहिलेलं आहे, 2 ग्लास पाणी घातलं पिठामध्ये आणि एकसारखं ढवळत राहिलेलं आहे. तर याच्यामधला असा गुठळ्या सर्व मोडलेला आहे. कमी पाण्यामध्येच पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, म्हणजे पिठाच्या गुठळ्या राहत नाहीत. 2 ग्लास पाणी घातलं होतं तर अजून 1 ग्लास पाणी घालते मी याच्यामध्ये. 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता पुन्हा एकदा मिक्स करूया आणि हे बाजूला ठेवून देऊया. म्हणजे थोड्याफार गुठळ्या राहिल्या असतील तरी पण मोडतील, पीठ व्यवस्थित भिजेल. म्हणजे आपण उडदाची डाळ याच्यामध्ये वाटून घातलेली आहे ती व्यवस्थित भिजली पाहिजे, म्हणजे आंबोळी एकदम मऊसूत होते. आता सर्व मी मिक्स केलेलं आहे आणि एक 10 मिनिटासाठी आपण हे पीठ बाजूला ठेवून देऊया. आता आपण आंबोळी करून घेऊया. सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आता पीठ आहे ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. असं हे फ्लोई पडत आहे, या पद्धतीने पीठ मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये मी 3 ग्लास पाणी घातलेलं आहे. आता आपण पहिला चेक करूया की पीठ आपलं कसं झालेलं आहे. त्याच्यानंतर थोडंसं पाणी लागलं तर आपल्याला वाढवावं लागेल. तव्याला तेल लावून घेऊया. तवा मध्यम आचेवर मध्यम गरम केलेला आहे. थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, म्हणजे तव्याला छान ग्रीसिंग होतं. सुरुवातीला आपण मोठी आंबोळी नाही घालायची, अगदी छोटी घालून बघूया की पीठ कसं झालेलं आहे, पातळ घट्ट याचा अंदाज घेऊया पहिल्यांदा. आता अगदी मी थोडंसं पीठ घालून बघत आहे.
आता आंबोळी झालेली आहे, पण आंबोळीला जाळी पडलेली नाही. याचा अर्थ काय, आपल्या पिठामध्ये पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. तर जाळी पडण्यासाठी थोडंसं पीठ पातळ करून घ्यायचं. 2-3 आंबोळ्या छोट्या छोट्या करून बघायच्या, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की जाळी कशी पडते. आणि एक पाव पाव वाटी पाणी वाढवत जायचं, म्हणजे पीठ थोडंसं पातळ करायचं. जाळी पडली की पाणी घालायचं बंद करायचं. आता आपण पाव वाटी पाणी घालून घेऊया. आता पुन्हा एकदा मी थोडीशी आंबोळी करून बघितली कशी जाळी पडते, तर पाव वाटी पाणी वाढवल्यानंतर जाळी एकदम छान पडलेली आहे. तर आपण आता मोठ्या आंबोळ्या करून घेऊया. तेल पसरून घेऊया थोडंसं. आता बिडाच्या तव्याला खूप जास्त तेल लागत नाही, थोडंसं जरी तेल लागलं तरी तवा छान ग्रीसिंग होतो. पाणी मारून घेतलं थोडंसं, थोडंसं पाणी मारून घेतलं. एक 5-6 आंबोळ्या झाल्या की थोडंसं ग्रीसिंग करून घ्यायचं, म्हणजे तेल लावायचं आणि थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, म्हणजे तवा पुन्हा एकदा नव्यासारखं छान ग्रीसिंग होतो. आता आपण आंबोळी घालून घेऊया. आता आंबोळी घालायच्या वेळी गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे जाळी चांगली पडते. आता ज्या पद्धतीने मी पीठ पसरलं त्याच पद्धतीने पीठ पसरायचं, म्हणजे पीठ एकमेकावर पुन्हा पुन्हा घालायचं नाही, पातळ घालत जायचं. पीठ जसं पसरेल तसं तसं गोल फिरवत राहायचं. आता वरून पण थोडंसं तेल लावून घेऊया. जाळी एकदम सुरेख झालेली आहे आणि आता भाजल्यानंतर पण पुन्हा थोडीशी जाळी पडते. गॅस मोठा होता आपण पीठ टाकताना, आता गॅस मध्यम करून घेऊया. छान सुरेख जाळी पडलेली आहे. आता तुम्ही या पिठामध्ये अर्धी वाटी पोहे घेऊन बारीक वाटून घातला तरी पण आंबोळ्या चांगल्या होतात. किंवा ह्याच्यामध्ये अजून तुम्ही खोबरं आपण चटणीला केलं त्यातलं एक पळीभर खोबरं ह्याच्यामध्ये पिठामध्ये टाकायचं, म्हणजे आंबोळीला अजून चांगली चव येते. अशा प्रकारे तुम्ही व्हेरिएशन करून ही मसाले आंबोळी करू शकता. आता मी बिडाचा तवा वापरलेला आहे, नॉनस्टिकवर जरी केला तरी पण चांगल्या होतात. आता ह्या बिडाच्या तव्याला एक विशिष्ट चव येते आंबोळीला, खरपूस आंबोळी भाजली जाते, त्यामुळे आंबोळीच्या तव्याची टेस्ट आणि आपण नॉनस्टिकवर जी करणार आहे त्याची टेस्ट याच्यामध्ये खूप फरक येतो. शक्यतो नॉनस्टिकवर करायची नाही, आंबोळीचा हा बिडाचा तवा असतो त्याच्यावर करायची, म्हणजे चव चांगली येते. आंबोळी आता गरम गरम टाकली आहे, कॉटनच्या कपड्यावर टाकायची, म्हणजे वाफ शोषून घेते आणि आंबोळी चिकटत नाही खाली. आता जर तुम्ही ताटावर टाकली तर आंबोळीला खाली पाणी सुटतं आणि ताटाला लगेच चिकटून बसते आंबोळी. यासाठी एका कॉटनच्या कपड्यावर काढून ठेवायची. आता वाफ गेलीनंतर आपण याला घडी करून घेऊया. आता आंबोळीला असा हा सुरेख रंग आलेला, आपली आंबोळी पांढऱ्या कलरची असते, पण ह्याच्यामध्ये आपण डाळी वापरलेल्या आहेत, मसाले वापरलेले आहेत, त्यामुळे आंबोळीचा रंग हा असा वेगळा आलेला आहे. ओला नारळ घेतलेला आहे, हा एक छोटा नारळ होता तो बारीक काप करून घेतलेला आहे. शेंगदाणे घेतलेले आहेत पाव वाटी, लसणाच्या 5 पाकळ्या घ्यायचा, आलं एक अर्धा इंच घेतलेलं आहे. आलं लसूण जास्त वापरायचं नाही, मसाल्याचा जास्त फ्लेवर येतो, थोडं थोडं वापरायचं आलं लसूण. मिरच्या घेतलेल्या आहेत 3, जिरे घेतलेले आहे अर्धा चमचा आणि चिंचेची 2 बुटूक घेतलेले आहेत. तर हे सर्व एकत्र बारीक वाटून घेऊया. आता खोबऱ्याचं वाटण छान बारीक वाटून घेतलं, एका पातेल्यामध्ये काढून घेऊया आपण. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकली तर हिरवट रंग येतो, यासाठी मी कोथिंबीर नाही टाकलेली. आपण फोडणीमध्ये टाकूया किंवा वरून टाकूया, म्हणजे पांढरा रंग चांगला राहतो. 1 चमचा तेल तापवलेलं आहे. तर आपण चटणी करताना तेल जास्त नाही वापरायचं आहे, खोबऱ्याला पण स्वतःचं ऑइल आहे आणि आपण शेंगदाणे वापरलेले आहेत त्याच्यामुळे पण ऑइली होतं थोडंसं. 1 चमचाच तेल टाकलेलं आहे. आता मोहरी टाकूया अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, हिंग, कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. मिक्स करूया आणि ही फोडणी आपण चटणीमध्ये ओतून घेऊया. मीठ टाकूया थोडंसं, साखर टाकूया पाव चमचा. आता सर्व फोडणी मीठ एकत्र मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला जसं घट्ट पातळ आवडतं त्याप्रमाणे ही चटणी बनवा. आता खूप जास्त पण पातळ नाही बनवायची, खूप जास्त पण घट्ट नाही बनवायची. अशा पद्धतीने मी बनवलेली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकूया. फोडणीमध्ये थोडी टाकायची, आता थोडी टाकायची, म्हणजे कोथिंबीरचा सुवास छान येतो. आपली आंबोळीसाठीची चटणी तयार झालेली आहे.